दहावी 2004 वर्गाचा स्नेहमेळावा खेळीमेळीच्या वातावरणात आणि बालपणीच्या आठवणींनी संपन्न. श्री समर्थ विद्यामंदिर प्रशाला, सावेडी, Ahilaynagar येथील सन 2003-4 मधील दहावीतील माजी विद्यार्थ्यांचा स्नेहमेळावा 21 वर्षांनी मित्रमैत्रिणींनी भेटून जुन्या आठवणींना उजाळा देऊन संपन्न झाला. स्नेहमेळाव्यात 80 माजी विद्यार्थी विद्यार्थिनी आणि 35 शिक्षक सहभागी झाले होते. कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रगीत, प्रतिज्ञा आणि प्रार्थना म्हणून करण्यात आली. गुरुजनांचे स्वागत औक्षण करून व तसेच श्री रामदास स्वामी यांची मूर्ती देऊन केले. तसेच हयात नसलेल्या वर्ग मित्रमैत्रिणी, शिक्षक यांना श्रद्धांजली देताना सर्वांचे डोळे पाणावले होते. विद्यार्थ्यांनी शाळेतील गमती जमती सांगत जुन्या आठवणींना उजाळा दिला. सर्व गुरुजनांचा सत्कार झाला. विद्यार्थ्यांनी गाणी म्हणत, खेळ खेळून नृत्याचाही आनंद घेतला. गतकाळातील अवीट व घट्ट मैत्रीचे ऋणानुबंध जपताना सर्वांच्या चेहऱ्यावरचे आनंदाचे भाव दिसत होते. आपापल्या क्षेत्रात उत्तुंग झेप घेऊन कर्तव्य व कर्तृत्वाचे कौतुक गाताना, स्नेहबंध जपत आपल्या प्रिय गुरुजनांप्रती आदरभाव व्यक्त करताना डोळ्याच्या कडा ओलावल्या. विविध क्षेत्रांमध्ये काम करीत असताना जीवनात यश मिळवले असले तरी त्यामागे शाळेचे संस्कार आहेत, असे माझे विद्यार्थ्यांनी सांगितले. तसेच उपस्थित राहू न शकलेल्या विद्यार्थ्यांनी व्हॉट्सअप व फेसबुकमार्फत त्यांच्या भावना व्यक्त केल्या. सर्व गुरुजनांनी आणि विद्यार्थ्यांनी नियोजन समितीचे कौतुक करत आभार मानले. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.